आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये खलबतं सुरू झालेली आहेत. यामध्ये जागा वाटपांवरून सुद्धा बैठका सुरू होताना पाहायला मिळत आहेत आणि अशातच भाजप आपल्या मित्र पक्षांना म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे गटाला किती जागा देणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण सध्या महायुतीच्या वाटपाबाबत वेगवेगळी आकडेवारी जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते. नुकत्याच अशा सुद्धा बातम्या रंगल्या होत्या की यामध्ये शिवसेना शिंदे गटाला जवळपास 8 जागा दिल्या जातील, तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला केवळ 3 ते 4च जागा सोडण्यात येतील अशा बातम्या रंगल्या होत्या. आणि या सगळ्यामुळे या ज्या बातम्या रंगल्या होत्या किंवा या जागा वाटपांचा जो एक पहिली जी आकडेवारी समोर आली होती त्यामुळे सुद्धा राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. आणि खरं तर भाजप महाराष्ट्रातले जे भाजपचे नेते आहेत ते सुद्धा जागा वाटपासंबंधात चर्चा करताना पाहायला मिळतात. या जागा वाटपासाठी महाराष्ट्रातले भाजप नेते दिल्लीला सुद्धा गेले, दिल्लीवारी करतायत, दिल्लीतल्या आपल्या वरिष्ठ नेत्यांशी ते भेट घेतात, बैठका होताना पाहायला मिळतात. आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे सुद्धा महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. त्यांचा हा दौरा सुद्धा लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं किंवा जागा वाटपाच्या दृष्टीनं महत्त्वाचा मानला जात होता. आणि आता सुद्धा अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीत भाजपच्या नेत्यांशी एक महत्त्वाची बैठक होणार आहे आणि याचसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा दिल्लीला पोहोचले आहेत. आणि काल दिल्लीत देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि या जागा वाटपांसोबतचा जो आकडेवारी जी समोर आली होती त्यावर देवेंद्र फडणवीसांनी महत्त्वाचं भाष्य केलेलं आहे. महायुतीतल्या मित्रपक्षांना सन्मानजनक जागा दिल्या जातील असं विधान जे आहे ते देवेंद्र फडणवीसांनी केलंय. पाहूयात देवेंद्र फडणवीसांची ही प्रतिक्रिया.
की लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या दृष्टीने एकूण निवडणुकीची स्ट्रॅटेजी काय असेल, एकूण त्याचा टाइम टेबल काय असेल, आपण सगळ्यांनी काय करायचं आहे, अशा सगळ्या गोष्टींच्या संदर्भात प्रत्येक राज्याच्या कोर कमिटीशी केंद्रीय नेतृत्व चर्चा करते आहे. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्राला देखील या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आमच्याशी आता त्याची चर्चा होईल.
यादीकडे सर लक्ष आहे महाराष्ट्राच्या. पहिली यादी आली होती त्यावेळेला राज्यातली जवळपास 190 नावं देशभरातली जाहीर झाली होती.
असं आहे की आपण पहिल्या यादीच्या वेळेस बघितलं असेल, जिथे अलायन्सेस आहेत त्या ठिकाणची नावं पहिल्या यादीत आली नाही, कारण अलायन्सेसमध्ये जे पक्ष सोबत अलायन्समध्ये असतात त्यांच्यासोबत चर्चा करून करायचं असतं. पहिल्या यादीमध्ये जिथे फक्त भाजप लढतो असे स्टेट्स त्या ठिकाणी आलेले आहेत. आता अलायन्सेस वाले स्टेट येतील, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला योग्य वेळी सगळी माहिती मिळेल, योग्य वेळी सगळ्या प्रकारचे जे काही निर्णय आमचे होतील ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचूच.
आणि खूप भाऊ महाराष्ट्रातील तुमचे जे मित्र पक्ष आहेत त्यांना एक डिजिट उमेदवार मिळणार.
हे खरं म्हणजे ही पतंगबाजी आहे. एक डिजिट मिळणार आणि अर्धेच मिळणार आणि एवढेच मिळणार.
मला असं वाटतं की अशा प्रकारे पतंगबाजी करणं अतिशय अयोग्य आहे. आमचे जे दोन्ही साथीदार आहेत यांना आम्ही योग्य सन्मान जो आहे त्या सन्मानाप्रमाणे त्यांना जागा आम्ही देऊ. त्याच्यामुळे हे जे काही मीडियात स्वतःहून ठरवत आहे की एवढ्याच जागा मिळणार तेवढ्याच जागा मिळणार, हे मीडियाने बंद केलं पाहिजे. हे अतिशय चुकीचं आहे. ही न्यूज धादांत चुकीची आहे.
खरे तर महायुतीच्या जागा वाटपाबाबत कोणतीही अधिकृत माहिती आलेली नाही, मात्र ज्या माध्यमांमध्ये बातम्या आल्या होत्या त्यामध्ये ही आकडेवारी समोर आली होती. जे आपण आधी पाहिलं की शिंदे गटाला 8 जागा आणि अजित पवार गटाला जवळपास 3 ते 4 जागा सोडण्यात येतील अशा ज्या आकडेवारी ज्या समोर आल्या होत्या त्यावर आता स्वतः देवेंद्र फडणवीसांनी हे जे वक्तव्य केलेलं आहे की माध्यमांमध्ये आलेली ही जी आकडेवारी आहे महायुतीबाबत ती यामध्ये कोणतंही तथ्य नाही, या धादांत खोट्या बातम्या आहेत असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचे हे वक्तव्य नक्कीच महत्त्वाचं मानलं जात आहे. यानंतरच आता आपल्याला जी काही आकडेवारी असेल ती भाजपकडून किंवा भाजपचे मित्रपक्षांकडून अधिकृतरित्या येईल आणि त्यानंतरच हे जे चित्र असेल ते स्पष्ट होणार आहे.